दोघी बहिणी मस्त अशा बघा भाजी घेतात आता आणि संध्याकाळी छान असा घोळाना करू. बाजरीच्या भाकरी सोबत आहे ना ओला घोळाना खूप आवडतो, पण हरभऱ्याची भाजी आता विकत सुद्धा मिळत नाही. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आलेलो आहोत शेतात. राजलक्ष्मी आणि ज्योती पण आल्यात. तर आज आहे ना हरभऱ्याची भाजी खुडायला आलो आहे आम्ही. आणि तुम्हाला दाखवते, माझ्या पाठीमागे आहे ना एक लांडोर आहे. लांडोर म्हणजे मोरणी. तर तुम्हाला दाखवते बरं का जवळून जरा. तर ती आहे ना इथं कांद्याच्या शेतामध्ये आहे ना मस्त अशी खेळती चरती. ते पहा, शेतातले किडे माडे हे खात फिरती बरं का ती. तर पहिल्याच वेळेस आमच्या शेतामध्ये आहे ना लांडोर दिसली, म्हणजे मोर पण असू शकतो, पण अजून मोर काही दिसला नाही बरं का. राजलक्ष्मी आणि ज्योती चालल्यात भाजी घ्यायला. इथे एकदम जवळ, एकदम जवळ आली ती आता बघा. काहीतरी सापडी ती. तर मैत्रिणींनो, आज शेतात आलोय भाजी खुडायला. तर आपली हरभऱ्याची भाजी ना खुडायला आली आता. आणि ओला घोळाना आम्हाला आहे ना खूप आवडतो बरं का दोघींना. बाजरीच्या भाकरी सोबत आहे ना ओला घोळाना खूप आवडतो, पण हरभऱ्याची भाजी आता विकत सुद्धा मिळत नाही, बाजारात नाही आणि कुठेच नाही. आणि आता जे शेतकरी पहिला हरभरा ज्वारी करायचे ना ते पण आता करत नाही, कारण त्याला खूप असं रोगराई आणि राहत पण नाही, आता माणसं पण ठेवीत नाही हरभरा शेतामध्ये. तर मग इथं आहे ना आमच्या मामींनी थोडीशी लावले होते हरभरे. तर म्हटलं चला आता आज आपण आहे ना भाजी खुडूया. तर वाळायला भाजी नाही बरं का एवढी, पण फक्त ओला घोळाना म्हणून आपण आता ही आज घेणार आहोत. 40 रुपये पावशेरची भाजी आणली होती आहे का नाही?
पण तरी ती गावरान नव्हती.
हां,
पांढरा काबुली हरभरा,
काबुली हरभऱ्याची होती.
चव नव्हती ती आणि आम पण नव्हती.
आणि ती म्हातारी सांगत होती 400 रुपये रोजाची बाई आहे घरी हरभऱ्याची भाजी खुडायला, आज 2 पोती भाजी विकली म्हणे. त्यावेळेस आहे ना मग लय खावा वाटली होती भाजी, पण ती पावशेरमध्ये किती किती ग एवढी एवढी.
आज आहे ना आम्ही स्पेशल भाजी खुडण्यासाठी, सर्व प्रकारच्या भाज्या नेण्यासाठी ना शेतात आलेलो आहे. आता हरभऱ्याची भाजी तुम्हाला सांगते, आपल्या शेतात काय काय भाजी आहे. करडीची भाजी आहे, परत चिलाची भाजी आहे, मेथीची भाजी आहे, शेपूची भाजी आहे, कोथिंबीर आहे. आणि ह्या आठवड्यात आहे ना मुद्दाम आम्ही बाजारच नाही केला, कारण आम्हाला या आठवड्यात भाज्याच खायच्यात. का गं ज्योती? आता संध्याकाळी काय भाजी करणार आहे?
हो. हरभऱ्याची.
हरभऱ्याची भाजी करणार आहे का? बरं, नक्की बघा मैत्रिणींना, आम्ही हरभऱ्याची भाजी करणार आहे. रेसिपी पण तुम्हाला टाकते मी, तर नक्की बघा आज संध्याकाळी आपली स्पेशल अशी मस्त असा हरभऱ्याचा घोळाना, ओला घोळाना. दोघी बहिणी ना भाजी खुडतात आता हरभऱ्याची. तर मला त्यांनी ना आता व्हिडिओ घ्यायला पाठवून दिलं आहे. आणि राजलक्ष्मी आहे ना आमची, तिने आज व्हिडिओ घेतलेला आहे. दरवेळेस काय होतं, आम्ही जेव्हा शेतात येतो ना त्यावेळेस आमच्याबरोबर कॅमेरामॅन नसतो आणि मी व्हिडिओ घेते तर व्यवस्थित अशी येत नाही. तर आज राजलक्ष्मीलाच आणलं आहे आम्ही. ए अवतार, हा तोंड दाखव तुझं. <laughs> अवतारचं तोंड बघा. दोघी बहिणी मस्त अशा बघा भाजी घेतात आता. आणि संध्याकाळी छान असा घोळाना करू. तुला आवडतो का ग राजलक्ष्मी हरभऱ्याच्या भाजीचा घोळाना?
खूपच.
आज आहे ना शेतात आल्या आल्या ना एक लांडोर दिसली बरं का, मोरणी. तर खूप दिवसातून बघितली ती. तर मैत्रिणींनो, ही आहे ना चिलाची भाजी आहे बरं का. तर ही रानात आहे ना प्रत्येक पिकामध्ये येते आणि खूप अशी पौष्टिक असते. हरभऱ्याची डाळ घालून आहे ना हाटीव भाजी करायची आणि मस्त अशी फोडणी द्यायची, खूप छान लागते ही भाजी चिलाची. तर कुंकू टिकली किचनवर आहे ना आपला चिलाच्या भाजीचा व्हिडिओ एक खूप व्हायरल झालेला आहे. मस्त अशी लागते पहा, आणि आम्हाला खूप आवडते चिलाची भाजी. एकच झाड आले पण याला किती भाजी आलेली पहा. राजलक्ष्मीला पण भाज्या घेतल्या बरं का. काय काय भाज्या घेतल्या का तुला?
ज्या तुम्ही घेतलेले.
चिलाची, करडीची, हरभऱ्याची, मेथी पण आहे का?
मेथी पण आहे.
तुला कोणत्या कोणत्या पालेभाज्या खायला आवडतात ग?
म्हणजे सारच आवडतात, बट सगळ्यात जादा मेथी.
कच्च्याच भाज्या खाऊ राहिली. <laughs> भारी तुझा.
मग पौष्टिक असतात शरीराला.
हा अगं आजकालच्या पोरींना असं म्हणजे भाज्या हे आवडत नाही खायला, पण तुला आवडतंय ना?
खूपच.
हा तिनं पहा मनानेच म्हणजे तिचं तिचं काय स्कार्फ आथरलं आणि घेतली ही भाजी मस्त चिलाची. ती सगळी भाज्या करून खाणार आहे आता, आहे की नाही?
वावरातल्या भाज्या पौष्टिक असतात आहारा.
तुझ्या स्कार्फचं गठुडं बांधून देते तुला आता भाज्यांचं.
ऐक ना.
थांब, थांब, थांब. <laughs> ती भाजी खाऊ राहिली चिंचासारखी. आपली आजी होती ना, आपली आजी म्हणजे पणजी होती ना तुझी, ती असं गठुडं बांधायची बरं का, असं गठुडं बांधायची.
पणजी.
तवर भाज्या काय राहत नाही घरी, असं डोक्यावर घ्यायची गठुडं. चल.
गडुळं भरभर.
तुझं गठुडं सुटन बरं कधी.
नाही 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 सुटत.
पिशवीभर भाज्या चालवल्या, पण आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय भाज्या घेतल्यात त्या. तर चला आता घरी.
चलो हम चले. दिलेला आहे हो आकडा.
तुला गाबळ लागत ना.
वाव.
ले लो आपको.
वाव वाव, पिकलेली का?
मग गाबुळी खायची का?
दाखव ना गाबळी कशी. कच्ची ती.
मग हा गाबुळी.
नाही, अशी दाखव. वाव, चला.
निवडून भरावं लागेल.
चिलाची भाजी मस्त. हा, घरच्या भाजीला माप नसतं.
ती काढली होती, किती होती पण.
गावरान भाजी. हा, कोथिंबीर, करडीची भाजी, चिलाची भाजी आणि हरभऱ्याची भाजी. मस्त अशा ताज्या ताज्या भाज्या घेऊन आलोय आता. तर मैत्रिणींनो, शेतातल्या ऑर्गॅनिक भाज्या मस्त हिरव्यागार अशा असतात आणि ताज्या ताज्या खाल्ल्याने पौष्टिकता अजूनच त्यामध्ये जास्त असते. तर चला आता <clears throat> आज दळण करायचं आहे.
चप्पल घाल पप्पाची कोणाची.
तर चला आता मस्त अंगणामध्ये दळण करून घेते. तर इथे आहे ना अंगणामध्ये एक केसर आंब्याचं झाड लावायचे. तर हे आंब्याचं रोप आहे ना आणलेलं आहे नर्सरीमधून आणि इथं मधीच हे झाड लावायचं आहे सावलीसाठी.
आमची अक्का इथं करीत आहे दळण. आणि खूपच छान.
मस्त पटांगण झालं ना आपलं? आणि संध्याकाळच्या वेळेस किती भारी वाटतंय ना.
हो, आणि इथं लावित आहे जायची झाड. केशर आंबा.
इथं खूपच आंबा आणलेला आहे छान, म्हणजे आंब्याचं झाड.
केशर केशर.
केसर.
त्याला 12 लय छोटे आले.
इकडे पाय <laughs> क्युटी, इथं उभा आहे दीदी.
तू कुठे चालला का मग खांदायला?
इथंच बसतो.
काकाला आणलं म्हणले काय नाही. कात्री कात्री कात्री.